जय जय रघुवीर समर्थ. Aajcha divya sandesh. जर तुम्ही यावेळी हा संदेश ऐकण्यास सक्षम असाल तर याचा अर्थ देवानेच तुम्हाला निवडले आहे आणि हा संदेश ऐकण्यासाठी तुम्ही अत्यंत भाग्यवान आहात. आजच्या या संदेशमधून देव तुम्हाला सांगू इच्छित आहे की तुझ्या जीवनात लवकरच एक चमत्कार होणार आहे. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. देव म्हणतो, अंधार कितीही गडद असो, प्रकाशाकडे नेणारा मार्ग मी नेहमी तयार ठेवतो. तुझ्या जीवनात ज्या गोष्टी विलंब होत आहेत त्या चांगल्या कारणासाठी आहेत. योग्य वेळेची वाट पहा. मी तुझ्या प्रत्येक प्रयत्नावर लक्ष ठेवतोय. योग्य वेळी तुझं फळ तुला नक्कीच मिळेल. तुझं दुःख तात्पुरतं आहे. मी तुझ्यासाठी सुखदायी भविष्य तयार करत आहे. तुझ्या आयुष्यात नवीन सुरुवात होणार आहे, जिथे आशा आणि आनंदाचं राज्य असेल. तुझी स्वप्न छोटी नाहीत. मी त्यांना मोठं करण्यासाठी माझी योजना आखली आहे. तुझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण माझ्या योजनेअंतर्गत आहे. काहीही अपूर्ण राहणार नाही. प्रत्येक संकट एक चाचणी आहे आणि प्रत्येक चाचणीनंतर मी तुला अधिक मजबूत बनवतो. तुझ्या मेहनतीचं फळ देण्याचा दिवस लांब नाही. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. मी तुला तुझ्या क्षमतांपेक्षा मोठं भविष्य देणार आहे. तू फक्त तयारीत राहा. तुझं जीवन आनंदाने भरून जाईल, कारण मी तुझ्यासाठी सर्व काही आधीच ठरवलं आहे. जेव्हा तुला वाटतं की मी दूर आहे, तेव्हा मी तुझ्या खांद्यावर हात ठेवून तुझं मार्गदर्शन करत असतो. तुझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी दरवाजे उघडतोय. लवकरच तू तिथे पोहोचशील. मी तुझ्या आयुष्याला एक चमत्कारी वळणावर नेतोय. धीराने वाट पहा. तुझं यश तुझ्या प्रयत्नांपेक्षा मोठं असेल, कारण मी त्यावर माझा आशीर्वाद दिला आहे. जे काही तुला योग्य वाटत नाही त्यामागे माझी योजना असते. त्या योजनांवर विश्वास ठेव. विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुझ्या प्रत्येक अडचणीला मी एक संधी बनवणार आहे. फक्त तुझा विश्वास मजबूत ठेव. मी तुला तुझ्या कल्पनेपलीकडे समृद्ध करणार आहे. फक्त सकारात्मक राहा. तुझं भविष्य इतकं उज्ज्वल आहे की तुला त्यावर विश्वास ठेवायला वेळ लागेल. देव म्हणतो, तुझा प्रवास कठीण वाटत असेल, पण अंतिम गंतव्य खूप सुंदर असेल. तू जिथे हरवलास तिथूनच मी तुझ्यासाठी नवीन मार्ग तयार करतोय. तुझं आयुष्य एका चांगल्या वळणावर पोहोचलं आहे. आता तुला आनंदाचा वर्षाव अनुभवायला मिळेल. सगळं कसं घडतंय याचा विचार करू नकोस. मी प्रत्येक गोष्ट योग्य पद्धतीने सांभाळतोय. तुझ्या प्रत्येक अश्रूतून मी एक नवा आनंद निर्माण करतोय. फक्त थांबून बघ. तू जिथे आहेस तिथेच मी तुझ्या सोबत आहे. तू एकटा नाहीस. विश्वास असेल तर धन्यवाद देवा टाईप करा. देव म्हणतो, तुझ्या भविष्याला माझा आशीर्वाद मिळाला आहे. लवकरच चमत्कार घडेल. तुझ्या प्रत्येक छोट्या यशामागे मी आहे आणि मोठ्या यशासाठीही मीच आहे. तुझं धैर्य आणि संयम हे माझ्या योजनेचा भाग आहे. योग्य वेळेची वाट बघ. मी तुझ्यासाठी अशा गोष्टी तयार करतोय ज्या तुझ्या कल्पनेपेक्षा अधिक सुंदर आहेत. तुझं भविष्य इतकं आशादायक आहे की ते पाहून तुला अभिमान वाटेल. मी तुझ्या आयुष्यात नवीन दिशा आणतोय जिथे फक्त आनंद आणि शांती असेल. तुझ्या जीवनात जी गोष्ट हरवली आहे ती मी तुला दुप्पट आनंदाने परत देईन. तुझ्या आयुष्याचं नियोजन माझ्या हातात आहे. काहीही चुकणार नाही. जे काही कठीण आहे तेच तुला मोठं बनवत आहे. माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या वाटेवर प्रकाश फक्त मी देऊ शकतो. फक्त धीराने पुढे चालत राहा. तुझ्या मनात जी आशा आहे ती मी नक्कीच पूर्ण करणार आहे. तू हरवलेला मार्ग शोधण्याचा प्रयत्न करत आहेस, पण मी तुला योग्य ठिकाणी पोहोचवत आहे. तुझ्या संकटांमध्ये मी नेहमी तुझ्या सोबत होतो आहे आणि पुढेही राहीन. तुझ्या स्वप्नांना माझा आशीर्वाद आहे. त्यांना वास्तवात यायला वेळ लागेल, पण ते नक्की घडेल. तुझं आयुष्य इतकं सुंदर बनवणार आहे की तू माझं आभार मानायला विसरणार नाहीस. देव म्हणतो, तू जिथे आहेस तिथून पुढे नेण्याचा मार्ग मी तयार केला आहे. तू फक्त विश्वास ठेव आणि पुढे चाल. तू ज्या गोष्टींमध्ये अडचण अनुभवतोस त्या मी तुझ्या चांगल्यासाठी बदलतोय. फक्त धीर ठेव. तुझ्या आयुष्यात मला एक सुंदर यश निर्माण करायचं आहे. फक्त तुझ्या प्रयत्नांवर विश्वास ठेव. तुझ्या प्रत्येक कष्टाचा मी मान देतोय आणि त्याचे योग्य फळ तुला लवकरच मिळेल. तुझ्या जीवनात चांगली गोष्ट येणार आहे. योग्य वेळ येत आहे. फक्त विश्वास ठेव. तू मला हवं असलेलं मार्गदर्शन शोधत आहेस, पण मी तुझ्या मनातच तो मार्ग देत आहे. तू जिथे थांबलास तिथे मी तुझ्या पुढे नवा आरंभ देणार आहे. तुझं भविष्य भरभराटीचं आहे, कारण मी त्यात स्वतःला सामील करत आहे. तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणीला मी तुझ्या सामर्थ्याने विजय मिळवून देईन. तुझ्या धैर्याचा मी कधीही अपमान करणार नाही. तू जोपर्यंत टिकतोस मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या प्रयत्नांना मला जास्त महत्त्व आहे. त्यातूनच मी तुझ्या जीवनात मोठे परिवर्तन घडवणार आहे.
तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक चांगल्या गोष्टीचा मी एक भाग आहे, ते तू नक्की समज. तुझ्या आयुष्याला मी सर्वात सुंदर वळण देणार आहे, ते बघण्याची वेळ जवळ आहे. जेव्हा तुला वाटतं की मी तुझ्यापासून दूर आहे, तेव्हा मी तुझ्याच अंतर्गत आहे. तुझ्या प्रत्येक निर्णयात तुझ्या जीवनात मी समृद्धी आणतोय, जिथे तू नक्कीच सुखी आणि शांत असशील. तुझं जीवन अशा मार्गावर आहे की जिथे प्रत्येक क्षण तुझ्या उन्नतीसाठी आहे. तुला जोपर्यंत ते योग्य वाटत नाही तोपर्यंत मी तुझ्या जीवनात नवा मोड तयार करतोय. तुझ्या आयुष्यात आत्ता सुरू होणाऱ्या प्रत्येक गोष्टीला मी बळ देतोय. पुढे सुखी आयुष्य वाट पाहत आहे. तुझ्या जीवनातील प्रत्येक गोष्टीसाठी मी एक सुंदर कारण ठेवतोय, ते लवकरच समजणार आहे. तुझ्या असंख्य स्वप्नांवर मी विश्वास ठेवतो आणि त्यांना पूर्ण करण्यासाठी मी तुझ्या बाजूला उभा आहे. तुमचा विश्वास असल्यास मी आभारी आहे टाईप करा. देव म्हणतो, तुझ्या प्रत्येक अडथळ्यातून मी तुझ्यासाठी एक नवा मार्ग निर्माण करत आहे. तुझ्या वाटेवरचे अंधाराचे ढग लवकरच दूर होतील. उजेड तुला नेहमीचा साथीदार मिळेल. तुझं यश तुझ्या कल्पनेपेक्षा मोठं आहे. फक्त माझ्या वेळेची वाट बघ. मी तुझ्या प्रत्येक अश्रूतून एक चमत्कार घडवतोय, ते पाहायला तयार राहा. तुझ्या प्रयत्नांवर मी लक्ष ठेवतोय आणि योग्य वेळेत मी तुला तुझं स्वप्न पूर्ण करायला मदत करीन. तुझ्या जीवनात माझ्या आशीर्वादांचं पाऊल आहे. तुझं भाग्य बदलायला सुरुवात झाली आहे. तुझ्या मनातील प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर मी देतोय, लवकरच ते तुला जाणवेल. तुझ्या गोष्टी गमावल्या आहेत त्या मी तुला दुप्पट आनंदाने परत देईन. तुझ्या मार्गावर येणाऱ्या संधी माझ्या योजनांचा एक भाग आहेत, त्यांना स्वीकारा. तुझ्या यशाचा मार्ग उघडला आहे, आता फक्त त्यावर चालायला धैर्य ठेव. तुझ्या प्रत्येक लढाईत मी तुझ्या सोबत आहे. तुला कधीही एकटं वाटू देणार नाही. तुझं भविष्य माझ्या हातात आहे. चिंता करू नकोस, मी तुझं रक्षण करतोय. तुझ्या आयुष्याला मी एका सुंदर वळणावर नेतोय, जिथे फक्त आनंद असेल. तुझ्या धैर्यावर मला अभिमान आहे, त्यातून मी तुला मोठं यश देणार आहे. तुझ्या प्रत्येक कठीण क्षणाला मी एक संधी बनवतोय, त्यावर विश्वास ठेव. तुझ्या मेहनतीने मी तुझ्या आयुष्यात एक सुंदर परिणाम आणतोय. तुझं भविष्य इतकं तेजस्वी आहे की ते पाहायला तुझं मन आनंदाने भरून जाईल.
मी तुझ्या प्रत्येक स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठी काम करतोय. थोडा संयम ठेव. तुझं जीवन शांततामय होईल, कारण मी तुझ्या प्रत्येक अडचणी दूर करत आहे. तुझ्या आजूबाजूला चांगल्या ऊर्जेचा प्रवाह आहे. ही माझी योजना तुझ्या सुखासाठी आहे. तुझं जीवन एका नव्या सुरुवातीसाठी तयार होत आहे. ही सुरुवात खूप सुंदर असेल. मी तुझ्या जीवनात काहीतरी अद्भुत घडवणार आहे. फक्त विश्वास ठेव. तुझं मन शांत होईल, कारण मी तुझ्या भविष्याला समृद्ध करतोय. तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक क्षणाला मी एक आशीर्वाद बनवणार आहे. तुझ्या कठीण क्षणांवर मात करण्यासाठी मी तुला माझं बळ देतोय. तुझ्या आनंदासाठी मी सर्व काही तयार केलं आहे. ते मिळवण्यासाठी तू तयार राहा. तुझ्या वाटेला येणारं सुख तुला आनंदाच्या नवीन उंचीवर नेणार आहे. मी तुझ्या प्रत्येक ध्येयामध्ये सामील आहे. तुझा विजय नक्की आहे. तुझं जीवन चांगल्या घटनांनी भरून जाईल. तू फक्त सकारात्मक राहा. तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला माझ्या आशीर्वादाने बळ मिळणार आहे. जग तुझ्या विरोधात असलं तरी काळजी करू नकोस, कारण मी नेहमीच तुझ्या बाजूने उभा आहे. काहीही झालं तरी मी तुझी साथ सोडणार नाही, हे नक्की. तुझ्यावर विश्वास ठेवणारे कमी असतील, पण maza vishvas कायम आहे. इतरांनी तुला दुःख दिलं असेल, पण मी तुला आनंद देण्यासाठीच आहे. तुझ्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींना मी कधीही सोडणार नाही. मी तुझ्या सोबतच आहे. जग कितीही कठीण का असेना, मी तुझ्यासोबत नेहमीच आहे. तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू नक्की यशस्वी होशील. तुझ्या प्रत्येक निर्णयाला माझा पाठिंबा आहे. तुझी मेहनत वाया जाणार नाही. मी तुझ्या सोबत आहे. तू एकटा नाहीस. मी तुझ्या पाठीशी नेहमी उभा आहे. आयुष्यातल्या प्रत्येक क्षणात मी तुझ्या सोबत आहे. तुझ्यावर आलेल्या संकटांना एकटं तोंड द्यायचं नाही. मी आहे ना. तुझ्या संघर्षाला सलाम. मी नेहमी तुझ्या सोबत आहे. तुझ्या भावनांचा आदर आहे. मी तुझी साथ कधीही सोडणार नाही. तुझं दुःख माझं दुःख आहे. तुझा आनंद माझा आनंद आहे. जग कितीही वाईट का असेना, मी तुझ्यासोबत वाईटाला तोंड देईन. तुझं हसू जपण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असेन. कितीही अंधार झाला तरी मी तुझ्यासाठी प्रकाश बनून उभं राहीन. तुझ्यावर विश्वास ठेवणारे कमी असतील, पण मी नेहमी तुझ्यावर विश्वास ठेवीन. तुझ्या प्रत्येक स्वप्नाला माझा आधार आहे. तुझ्या जीवनातले आव्हान माझ्यासोबत सामोरे जाऊ.
तुझ्या यशाचा भाग होण्याचा मला अभिमान वाटेल. तुझ्या आयुष्यात कोणतंही वाईट घडलं तरी मी तुझ्या बाजूनेच असेन. तुझ्या प्रत्येक यशात माझा आनंद असणार आहे. तुझ्या दुःखाला माझ्या शब्दांनी हलकं करण्याचा मी नेहमी प्रयत्न करेन. तुझ्या संघर्षाला मी कधीही कमी समजणार नाही. तुझं यश तुला मिळाल्याशिवाय मी थांबणार नाही. तुझं प्रेम आणि आदर मी कायम जपेन. तुझ्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर मी तुझ्या सोबत आहे. तुझ्यावर आलेलं संकट कधीच एकटं नाही, मी तुझ्या सोबत आहे. तुझं जीवन अधिक सुंदर बनवण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. तुझ्या स्वप्नांना पंख देण्याची माझी जबाबदारी आहे. तुझं दुःख हलकं करणारा मित्र म्हणून मी सदैव उभा आहे. तुझ्या यशातला माझा वाटा छोटा असेल, पण मी नेहमीच तुझ्या सोबत असेन. तुझ्यावर प्रेम आणि विश्वास ठेवायला मला कोणत्याही कारणाची गरज नाही. फक्त तू मनापासून माझ्यावर विश्वास ठेव. तुमचा देवाच्या शक्तिशाली संदेशांवर विश्वास असल्यास आजच्या संदेशासाठी मी आभारी आहे असे टाईप करा आणि असेच नवनवीन दिव्य संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ.